या सभागृहामध्ये या वाळूविषयक धोरणाबद्दल, वाळूविषयक तस्करीबद्दल कधी चर्चा झाली नाही असं कधी घडलंच नाही, नेहमी चर्चा होते. आपण प्रत्येक वेळी या ठिकाणी अधिकाऱ्यांच्यावर वाळू व्यवसाय करणारे लोक कशा गाड्या घालतात, कसे ट्रॅक्टर घालतात हे फार मोठं अगदी रंगवून सांगत असतो आणि वाळू तस्कर, वाळू तस्कर, वाळू तस्कर म्हणून वाळू व्यावसायिकांना आपण तस्कर तस्कर म्हणून हिनावत असतो. मी त्यांची बाजू घेत नाही मंत्री महोदय, परंतु आपली सरकारी यंत्रणा जोपर्यंत यांना सहकार्य करत नाही तोपर्यंत यांची हिंमत वाढत नाही. एवढे ह्या वाळू व्यवसायामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हप्ते आहेत की त्याला सीमा नाही. आपण परवाच्या दिवशी सभागृहात सांगितलं की सरकारला फक्त वर्षाला 232 की 238 कोटी फक्त रेव्हेन्यू मिळतोय, परंतु सरकारला ऑफिशियल रेव्हेन्यू जातो याच्यापेक्षा जास्त किती पटीने अधिकाऱ्यांच्याकडे हप्ते जातात ते जरा बघा. मी माझ्या जिल्ह्यातलं तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता की पर्टिक्युलर स्पेसिफिक सांगा वगैरे वगैरे वगैरे. आमच्या जिल्ह्यामध्ये हातपाटीनं मंत्री महोदय वाळू चोरून वगैरे काढायचे लोक आम्ही दुर्लक्ष करत होतो, पण आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही कधी सक्शन पंपाला परवानगी दिली नाही. पण गेले 3-4 वर्ष, मी एक दोन महिने म्हणत नाही, 3-4 वर्ष आमच्या जिल्ह्यामध्ये हैदोस घातलेला आहे. मागजनला जा, संगमेश्वर तालुक्यामध्ये सक्शन पंप आहेत, गुहागर तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये भातगावला जा, सक्शन पंप आहेत, चिपळूणमध्ये गोवळकोट आहे, सक्शन पंप आहेत, खेडला, कर्जी वगैरे या भागामध्ये जा, सक्शन पंप आहेत. मंत्री महोदय, कलेक्टरला सांगून सुद्धा कलेक्टर लक्ष देत नाही. शेवटी हे कशा चोऱ्या करतात, यांच्या संगनमताशिवाय करतात. पोलिसांनी तर आता हे उद्योग सुरू केलेले आहेत की कुणी सक्शन पंप लावायचा आणि त्याची वाळू फक्त गाडीनं कशी पास करून द्यायची हे पोलीस काम घ्यायला लागलेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कायदा कधी मोडला जात नव्हता आणि म्हणून मी ही 5 ठिकाणं तुम्हाला सांगितली. मंत्री महोदय, आपण सिरियसली या ठिकाणचे सक्शन पंप तात्काळ बंद कराल का?
अध्यक्ष महोदय, आमचे मित्र सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी मुद्दा सांगितला. खरं म्हणजे हीच भूमिका महत्वाची आहे भास्कर. सन्माननीय सदस्यांच्या काही सूचना त्याच्यामध्ये किंवा अशा पद्धतीची माहिती जर उपलब्ध झाली आणि आपण जी सांगितलेली आहे, तात्काळ अध्यक्ष महोदय कारवाई करण्यात येईल. सक्शन पंप बसवलेल्या भागामध्ये म्हटल्याप्रमाणे अशा बेकायदेशीर पद्धतीने कारवाई सुरू असताना ज्या अधिकाऱ्यांच्या कार्यकक्षेत ही डोळझाक झालेली आहे, अध्यक्ष महोदय निश्चितपणे पुढच्या 8 दिवसामध्ये कारवाई करण्यात येईल.